Grow more कंपनीच्या नावाने कोट्यावधीची फसवणूक. ग्रो मोअर कंपनीने केली कोट्यावधी रुपयाची गुंतवणूकदारांची फसवणूक. शिर्डीतील अनेक गुंतवणूकदार ठकवले. मुख्य आरोपी भूपेंद्र सावळे विरोधात गुन्हा दाखल. शिर्डीतील गुंतवणूकदारांची ग्रो मोअर कंपनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात कंपनीचा प्रमुख भूपेंद्र राजाराम सावळे हा मुख्य आरोपी असून त्याच्या विरोधात Shirdi पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या फसवणुकीत आर्थिक व्यवहाराची व्याप्ती कोट्यावधी रुपयापर्यंत असल्याचं स्पष्ट झालं आहे. संशयिताने विविध आकर्षक योजना दाखवून गुंतवणूकदारांना आमिषे दाखवत गुंतवणूकदारांकडून पैसे उकळले. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून आणखी किती जण या फसवणुकीच्या जाळ्यात सापडले आहे याची माहिती गोळा केली जाते. गुंतवणूकदारांनी सतर्क राहावं आणि अशा प्रकारच्या योजनापासून दूर राहण्याचं आवाहन Shirdi पोलीस स्टेशनचे उपविभागीय पोलीस अधिकारी गिरीश ओमने यांनी केलं आहे.
6 जुलै 2025 रोजी Shirdi पोलीस स्टेशनमध्ये आपण ग्रो मोअर कंपनीचे संचालक आणि जे त्याच्यामध्ये लोकांची फसवणूक करणारे जे लोक आहेत यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये भारतीय न्यायसंहितेचे कलम 318(4) आणि 316(2) नुसार फसवणूक आणि विश्वासघात तसेच महाराष्ट्र ठेवीदारांचे आर्थिक संरक्षण करणारा अधिनियम 1999चे कलम 3 यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जे फिर्यादी आहेत त्यांनी जवळपास 21 साक्षीदारांसोबत यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि या 21 जणांची जी फसवणूक झालेली आहे त्याची रक्कम जवळपास 1 कोटी 65 लाख असून या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये जे फिर्यादी आहेत हे साईबाबा संस्थांमध्येच वर्ग 4चे कर्मचारी आहेत आणि यामध्ये आपला Shirdi परिसर आणि आजूबाजूच्या परिसरात जास्तीत जास्त फसवणूक झाल्याची शक्यता आहे. आणि यामध्ये जवळपास 7 आरोपी आहेत आणि जो मुख्य आरोपी आहे भूपेंद्र राजाराम सावळे याला या अगोदर नंदुरबार येथील शहादा पोलीस स्टेशनला देखील गुन्हा दाखल असून तिथे त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि आपल्या गुन्ह्यात देखील आपण त्याला वर्ग करून घेत आहोत. तर असतील यांना वर्षभरात दामदुप्पट त्यांचे पैसे दामदुप्पट होतील असे आश्वासन देण्यात आले आणि तसेच महिन्याला देखील जास्तीत जास्त परतावा देण्याचे आश्वासन देण्यात आले आणि यामध्येच बऱ्याच लोकांची फसवणूक झालेली आहे. खरं तर या गुन्ह्याची व्याप्ती खूप मोठी असण्याची शक्यता आहे आणि तरी हा जो गुन्हा दाखल झालेला आहे याच्या अनुषंगाने मी सर्व परिसरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण देखील या कंपनीत पैसे इन्व्हेस्ट केले असतील आणि जरी तो कंपनीचे चालक संचालक आपल्याला ते पैसे परत करण्याचा आश्वासन देत असेल तरी त्यांच्या आश्वासनाला बळी न पडता आपण समक्ष पोलीस स्टेशनला यावे आणि आपण त्यांची जी तक्रार असेल आपण त्याच्याबद्दल त्यांची दाद. याच्यामध्ये खरं तर हा मार्केटिंग जी स्कीम म्हणतो आपण त्याप्रमाणे होतं की जास्तीत जास्त लोकांना जोडण्याचा प्रयत्न करायचा आणि जे जे जुने त्याच्यामध्ये ठेवीदार असतील यांना काही प्रमाणात सुरुवातीला त्यांना रिटर्न्स देखील मिळत गेले, त्यामुळे याच्याबद्दल लोकांमध्ये विश्वास वाढीस लागला आणि या लोकांकडून त्याची तोंडी प्रसार झाल्याने यामध्ये जास्तीत जास्त ठेवीदार वाढत गेले. परंतु जे नंतरून यामध्ये लोक समाविष्ट झाले यांना पहिला एक हप्ता देण्यात आलेला आहे, परंतु यानंतर मात्र त्यांनी जे पैसे गुंतवलेले होते याच्यापैकी कोणताही रिटर्न्स मिळाले नाही. ते फक्त देण्याचा ह्या संचालकांकडून आश्वासन दिलं गेलं, पण त्यांनी देखील जवळपास 6 महिने वाट पाहिल्यानंतर देखील त्यांना पैसे परत मिळाले नाही, त्यामुळे आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे.